पहिले नाच के दिखा दोन्ही वाचा. हे रोहित आमचा हा बघा, तो खूप हसवतो मला व्हिडिओ काढताना. थांब डुग्गो. पप्पा फ्री मध्ये. आमच्या व्हिडिओला खूप खूप प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले पाच. थांबा तुम्हाला मी दाखवते, पण तुम्हाला ह्याच्या आधी हे सांगते की आम्ही युट्यूबचा नवीन ब्लॉग टाकतोय. फर्स्ट ब्लॉग असणार आहे आणि आम्ही तो स्टार्ट करतोय देवदर्शनापासून. खूप जास्त कॉमेंट्स आलेले, डीएम्स येत होते की तुम्ही युट्यूब ब्लॉग स्टार्ट करा, त्यामुळे आम्ही स्टार्ट करतोय. तर आम्ही निघालोय कुठेतरी देवदर्शनाला. कंटिन्यू पुढे बघत राहा, तुम्हाला कळेलच आम्ही कुठे जातोय. तर
म्हणजे असा काही प्लॅन नव्हता, हा पूर्ण अनप्लॅन आहे की आज सडनली आम्ही प्लॅन केला की देवदर्शनाला जायचं आणि त्या निमित्त ब्लॉग पण आपण स्टार्ट करू ना, असंच बघा पुढे.
हाय, गुड मॉर्निंग.
आता बघा किती वाजलेत, सकाळचे पाच दहा झालेत आणि मी आता रेडी होते. तुम्हाला दाखवते थोडस रेडी होऊन.
आम्ही हाय, आपण आपण रेडी झाले कारण कारण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता सकाळचे सकाळचे पाच पाच बाकी.
हा बघा, हा रेडी झालाय पूर्णपणे. हे बघा, हा रेडी झालाय. मला रेडी व्हायचंय.
आईस्क्रीम खाऊ. आज तुम्हाला गाणं शिकवते. कुठला? आईस्क्रीम खाऊ या या.
नाच
मॉइश्चरायझर लावते. जास्त मेकअप
नऊ
देवाची पूजा पण केली.
नाही करायचा आहे, गाडीतून जायचंय आणि मला वॉमिटिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त मेकअप नाही. बघूया तिकडे गेल्यावर. कोणताही मेकअप असू दे माझा, हेच असतं. इयरिंग्स सिंपल.
झोपली.
बाबा अरे हा
फायनली बघू शकता तुम्ही, मी रेडी झाले. फक्त लिपस्टिक लावायची बाकी आहे. आणि इकडे मयूरचं बघा काय चाललंय.
हो
बिचारा कॉफी बनवतोय नेहमी. हा, कुठेही जायचं असो पहिला कॉफी बनवून देतो.
आवडतो ना.
हे बघा, इकडे बघ ना, हाय कर.
अरे या दोन्ही हातात काम आहे.
हाय नको म्हणजे बोल फक्त.
अरे कहना क्या चाहते हो?
हो मी बोललो ना,
पण इकडे बघ एकदा, बघायला पण लाजतो. कसं असेल ना हा. हे बघा, ड्रेस कसा वाटतोय?
कमेंट मध्ये सांग.
आरसा आमचा खूप खराब झालाय.
नंतर
Thank you.
दे पटकन, उशीर झालाय आम्हाला. सकाळ सकाळी कॉफी भेटली ना, आमची कॉफी संपली, त्यामुळे छोटा छोटा कप कॉफी.
Cheers.
किती काळोख आहे हे बघा. आणि वाजलेत किती वाजलेत बघा, पावणे सहा झालेत. अजून कोण रेडी झाला नाही.
बस थोड्या वेळाने निघू, मग पुढचा सफर कसा होईल तुम्हाला दिले दिसेलच व्हिडिओ मध्ये.
चलो मिलते.
A few moments later.
Guys भेटूया बस मध्ये.
आता आम्ही निघालोय.
ओके ओके.
<laughs>
कैसा लगा मेरा मजाक?
चल
असे दोनदा तीनदा ना आपटायचे. मम्मी हाय कर जरा. चलो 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 जल्दी जल्दी गाड़ी में बैठो फटाफट.
चलो, गाडी में घुसो, गाडी में घुसो. हे चला जय.
मयूर
चलो.
चलो हाय गाईज.
बाबू, खिडकी खोलून दे त्याला.
हे सगळे जण असे बघा कसे झेमाडे लोक आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बोलत पण बोल बोल. हे हसवणारी माणसं आहे तिथे. आता आम्ही बस मध्ये बसलो बसलेलो आहे आणि बस चालू झाली आहे. आता आम्ही निघालोय. वाजवले बघा किती किती वाजले, सात साडेपाच ला निघायचं होतं, वाजले किती, साडेसहा वाजून गेलेत.
साडेपाच ला निघणार होते, सात वाजले, साडेसहा.
बघूया आता पुढे काय होतं ह्यांचं. अजून किती जण यायचे आहेत, अजून खूप जण बाकी आहेत यायचे. मम्मीला आमच्या नाही बोलायचंय बघा, काहीतरी बोलते.
हा, यायचे
आमची बहीण बी यायची आहे. हा, बघा माझी मम्मी आहे. हे रोहित आमचा हा बघा, तो खूप हसवतो मला व्हिडिओ काढताना.
बोला, काय बोलायचं?
बोल, काय बोलायचं तुला?
हिची वाट बघून बघून थकलो आम्ही. साडेपाच ला निघणार होते, साडेसहा झाले.
असं असत असत
ऑलरेडी खूप उशिरा झाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
म्हणजे मुलींना वेळ लागतो हे समजू, हे ह्या मुलांना नाही समजणार, कारण त्यांना फक्त पॅन्ट आणि हेच घालायचं असतं.
काय ते मेकअप, लिपस्टिक, मेकअप.
आम्हाला खूप जास्त काय काय करायचं असतं. अरे फोन आला बाबा जायचा, बोल ना.
बाबा, व्हिडिओ चालू आहे.
हा बोल लवकर. अरे या ना पटकन.
आलो आलो बोलतो.
उलट्या येत आहेत सगळ्यांना.
आजचा दिवस त्याचं नाव काय आहे?
A few moments later.
अरे नाही ना, पैसे असते तर ठेवली ना, पैसे असते तर घेतले असते, आता मारले असते मग.
लेकिन एक सेकंड।
काय तुम्हाला माहित आहे, कॉमेडी माणूस पाहिजे तर पैसे लागतो ना. आता इकडे एवढं फुललं पण नाही, मस्त दिसलं.
सो गायज, आम्ही थोडंसं थांबलोय कारण की पेटपूजा करायची आहे. सकाळपासून काय खाल्लं नाहीये, तर खूप भूक लागली आहे. तर पहिला काहीतरी ब्रेकफास्ट वगैरे काहीतरी छोटं मोठं खाऊन मग पुढे आम्ही प्रवास करू.
प्रवास काही कमीच राहिला आता, जास्त नाही, आम्ही पोचतच आलोय. आणि खूप जास्त भूक लागली होती आणि घरून काही खाऊन निघालो नव्हतो, त्यामुळे आता काहीतरी खाऊया, पुढे बघत राहा.
आणि खरंच थंडी खूप आहे खूप, आणि भूक एवढी लागली ना म्हणून थंडी पण खूप वाजते.
हा, थंडी खूप आहे खरंच, एवढी जास्त थंडी आहे ना, खूपच जास्त थंडी लागते. चला भेटूया, नाश्ता करूया आता, बाय. हा
खातेस? ओके, तुझ्या डोश्याची वाट बघ.
वाढ इथे वाढ ना, इथे वाढ.
इथे ठेवा, इथं टाक, इथं.
कसा वाढतो बा थरथरत थरथरत.
हा, तरतरत ते.
नीट वाढ ना, थरथरत.
चल चला चला, आता झालं खाऊन पिऊन ना, आता खाऊन पिऊन झालं ना,
तू चल, तू चल, दोघं चला. चलो.
अरे मम्मीला पाठवूया.
खाऊन पिऊन झालं ना, चला आपण दोघे जाऊया.
मम्मीला नाही जा तू, तू जा, मी येणार नाहीये,
थांब मी येतो.
मी येणार नाही डुगू.
ये रे, ये, ये.
ए चला,
ए थांब, मी इथे आहे.
चलो बाय.
चल चल चल.
तर गाईस, फायनली आम्ही पोहोचलोय. खूप चांगला प्रवास झाला इथपर्यंत. ठीक आहे,
आणि खरंच खूप भारी वाटतंय, म्हणजे एकदम फिलिंगच वेगळी आहे. आपण जसं एंटर करतो ना, एवढं भारी वाटतं ना. आता पुढे तुम्हाला बघायला भेटेलच की आम्ही,
काय काय मस्ती होईल, कसा आम्ही वरती चढण्याचा प्रवास करू.
हा बघा कशी बॅग लावून चाललाय माझी. सगळे आमचे फॅमिली मेंबर पुढे गेले, आम्हीच मागे राहिलोय. एवढा एवढा जास्त वारा सुटलाय, खूपच जास्त थंडी होती, वाटलं नव्हतं आम्हाला एवढी जास्त थंडी असेल.
थंडी होती ना, थंडी खूप आहे.
आहे, वारा खूप सुटलाय, वडणी पण माझी नीट राहत नाहीये.
आणि आज गर्दी पण नाही आहे खूप.
नाही, आज मंडेला म्हणून आम्ही मंडेला आलोय की गर्दी नसेल मेन म्हणजे, कारण आम्ही लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा आम्हाला खूप जास्त गर्दी भेटली होती आणि दर्शन पण व्यवस्थित झालं नव्हतं, त्यामुळे आम्ही आता मंडेला आलोय. व्हिडिओ चालू. फायनली आमची मम्मी कशी फायनली आमची मम्मी. खूप जास्त आवाज आहे इथे आणि खरंच खूप जास्त थकायला झाले. अर्ध्यापर्यंत फायनली आम्ही पोहोचलोय. लवकरच आम्ही पोहोचणार आहोत. भेटूया वरती डायरेक्ट. आता तिथे लिंबू पाणी प्यायला थांबलोय आम्ही, खूप जास्त थकलोय. बघा, हा बघा लिंबू पाणीवाला. पिंकीच मला हाय बकवास लिंबू सरबत देऊन स्वतः कोकम सरबत पितोय. हा बघा, काहीच टेस्ट नाही. ती, किती पूर्ण सगळं किती येईल?
ओटी टाकून तुम्हाला.
ही ओटी घेतली आहे आम्ही. बघा किती छान साडी आहे.
सो फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहे मंदिराच्या आसपासच,
आसपास म्हणजे समोरच आहे.
समोरच आहे.
खूप छान वाटतंय.
ही आमची
रिया मॅडम,
रिया ताई, रिया ताई, आमची रिया ताई, आमची रिया दीदी, आमचा
ही रिया दीदी आहे आमच्या पिल्लूची.
आणि हा हाय, हा माझा
गुड्डू दादा,
हाय.
दुसरा भाऊ, हा दुसरा माझा भाऊ.
हा हा दुसरा भाऊ.
आमचा हर्ष दादा.
हाय. आणि अजून एक बहीण कुठे गेली माझी?
सो फायनली आम्ही पोहोचलोय. किती सुंदर वाटतंय, भारी वाटतंय. बघू शकता तुम्ही पाठी. आम्ही कुठे येणार होतो आम्ही तुम्हाला आधी सांगितलं नव्हतं, आता बघून घ्या आम्ही कुठे आलो.
हे बंद करतोय.
नाही, आम्ही सांगितलं होतं की आम्हाला आम्ही एकविराचा प्लॅन केला.
आम्ही बोललो होतो देवदर्शनाला, पण हा बोलला असेल बहुतेक तुम्हाला. बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतंय आणि खूप हालत खराब झाली पायऱ्या चढून.
तू काय बोलायचं होतं तुला? बोल ना, बोल ना.
Hello guys, welcome to channel. आम्ही इथे पोहोचलो. आम्ही आता एकविराला पोहोचलो आहोत, त्यामुळे त्यामुळे दर्शन घेऊन झालं. आता आम्ही चाललो खाली, खाली चाललो आपण. चला आपण पुढे बघत जाऊया तुम्ही आता. आमचे
म्हणजे फर्स्ट ब्लॉग आहे, एवढा काही आम्हाला माहिती नाही आणि एवढा काय आम्हाला अंदाज नाहीये, पण थोडंफार आम्ही करतोय, तुम्ही पुढे बघत राहा.
रितेश पण आहे.
हा बघा, तिकीट काढायचे डुग्गू, थांब जरा. हा मग तिकीट काढायचे चिडून का बघा. हा बघा असा चिडत राहतो, थोडं पण शांत नाही. तिकीट काढायचे वाटच नाही बघत. थांब डुग्गू. पप्पा तिकीट हे बघा, फोन फेकून दिला ह्याने. चिडका एक नंबर. जावा ते पोलीस पकडून घेऊन जावा त्याला. लेणी चला आपण आता हे बघा काय बघ, लेणी बघतोय.
काय यार, तुझा
त्याला त्याचं डोकं चालत नाहीये, त्याचं दुसऱ्याकडे तो बाहेर कधी जातो आपण. हा चिडका बघा आमचा, फोन फेकून दिला माझा, फोन फेकून दिला माझा खाली.
कधी
आता हे इथे येण्यासाठी तिकीट काढेपर्यंत दिली नाही त्याला.
एवढ्यात सॉरी.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, फटाफट.
चला आता कुठे?
खेळते बघ, धावतात कशी. हे बघा इथे मस्ती चालू आहे. चल.
एक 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 पुढे पडत राहते.
आणि तू
हो, हे तर नॅशनल पार्क जैसा आहे.
नॅशनल नॅशनल पार्क सारखं आहे ना.
फक्त रॅन्डमच घे व्हिडिओ.
हे बघा रॅन्डमच घेतलंय. हा बघा, आणि मी बघा इथे थकली, खूप कंटाळा आलाय खरंच. चालून चालून माझे पाय लय दुखायला लागले. <laughs> गाईज, हे इकडे या ना, या साईडला जरा. हे बघा, कंटाळा आलाय यार खूप चालून चालून. आणि हे लेणी खूप छान आहे, पण आमच्या इथे जे नॅशनल पार्क आहे ना, तसं आहे.
बोरिवली नॅशनल पार्क त्यांना सेमच वाटतं, बाकी काही फरक नाही.
<laughs> सेम आहे, सेम आहे, काही फरक नाही.
वाटतं आर्किटेक्ट एकच होता.
<laughs> आता घरी हातपाय जरा दाबून भेटतील, पाय खूप दुखतायत.
सेवा कर.
चलो मिलते हे बाहेर. जाऊया आता, खाली उतरूया. खूप जास्त थकायला झालं. पोरांना घेते, पोरं कुठे पण जातात. चल डुगूला जाऊ दे.
अरे डुगूला तर घेऊ दे. डुगू जाऊ दे,
सगळी माणसं तोंडाकडे बघतात.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं?
त्याला घ्यायचं नाही असं सोडून जायचं ते.
सोडून जा, चल. असं पण सतवतो तो. चलो बाय. खाली उतर. खालीवरून आणले पूर्ण. हाय काय पैसे पेड आहेत. खाली ठेवा.
ए डुगू बेटा,
किती वाले आहे? ए बाबू काय करतो, पडेल ना. कुठला घ्यायचाय? कुठले घ्यायचे?
काय मावा एकदम
घे ते टेस्ट करून बघ. दाखव.
कसं आहे दादा? मस्त आहे ना चिक्की? नको. हे मॅडम आमच्या चिक्क्या घेत आहेत.
बाबू काय पाहिजे? चल पटकन बघ, उशीर झालाय. ह्याला काय भेटत नाही आता आवडीचं. ते सगळे दुकानं सगळी दुकानं पार करवणार आहे.
शोधतोय त्याला, शोधू दे.
कुठे घुसला?
आत काय नाही चांगला वाटत, काहीच नाही आवडला. काय घ्यायचं काय तुला?
हे काय लेजर लाईट
लेझर लाईट आहे ना आपल्याकडे.
मोठी आहे.
ए गाडी बिडी घेऊ नको डुग्गू.
दाखव.
काय पाहिजे? कितीला आहे?
प्राइसच नाही तिचा.
असली कशाला गाड्या घेतो? किती आहेत असल्या घरी?
एकच
कुठे जावं तिकडे गाडी शिवाय दुसरं काय घेतच नाही. पण ती घेतोयस ते सारखं तेच तेच का?
तीनशे
तीनशे काय, अडीचशेला दे ना.
नाही
विचारा ना एकदा.
ही पण चांगली आहे बघ.
बघ ती पण येलो घे बाबू.
महाग.
महाग आहे.
सगळ्या साडेतीनशे वाल्या आहेत.
ही पण,
गेला जेवायला.
ही बघ ना, थार आहे.
हे बघ छान आहे.
नाही वाटत ही आवडली.
मग कुठली वाट?
आता आम्ही पसंत केली म्हणून, ह्याच्या आधी तर दुसरी पसंत करत होता.
ही बघ, नाही तर पिंक रोज
कुठली येलो पाहिजे? कमी करा ना येल्लोचे. येल्लोचे
अच्छा.
साडेतीनशे ला द्या ना.
हॅलो गाईस, आता फायनली माझा कार भेटलाय सेंडलीच्या दुकानातून. हे बघा, येलो कलरची थार. तुम्हाला कशी लागली तर कमेंट करा प्लीज. कशी वाटली?
हा लुटायलाच घेऊन येतो आम्हाला.
कशी वाटली?
आल्यावर हेच आहे, गाड्यांशिवाय दुसरं काहीच सुचत नाही त्याला. आवडली काय?
हा.
हम्म, आता अजून काय?
अजून नाही.
बस झालं.
इथे बघ.
फायनली माझ्या टोपी आणि कार भेटली.
आणि हॅपी.
वाटतं अजून यांची शॉपिंग बाकी आहे.
A few moments later.
तुम्ही बोलत होते ना बनव, आम- आमच्या गावातले बघतात.
हा ड्रायव्हर पकडून घे.
A few moments later.
द्यायचा. अरे इकडं तोंड कर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा, ए रामदा, ए, पुढे जा, पुढे सरक, पुढे पुढे जा पहिला तू. हा.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
आणि नीट नाच, कंबर हलव. असं कर ना. या, या. कमरेवर घे, कमरेवर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
पाठी जा आता, चल. डोक्यावर घे, डोक्यावर घे.
अरे इथंच ना, आता पुढे जाऊ नको. हर्ष बाय.
So guys, vlog end करायचा राहिला होता. रात्री आम्ही खूप जास्त थकलो होतो आणि वेळच नाही भेटला. आलो तसं झोपून गेलो आम्ही जेवून, त्यामुळे आता सकाळ झाली, आम्ही उठलोय. तर मी आता व्लॉग एंड करते.
पराठे खाऊन.
पराठे खाऊन नाश्ता करायला या. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका.
आणि खूप प्रेम द्या, खूप व्हिडिओ ब्लॉग शेअर करा.
Thanks for watching.